नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra T V न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
आमच्यावर आरोप हे केले गेले होते की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा संपल्यात जमा आहे, मरगळ आलेली आहे. आणि त्यांनी हा आरोप केला की उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांकडून मातोश्रीवरून आम्हाला आदेश आलेला आहे की भारतीय जनता पार्टी पक्षाला त्या ठिकाणी मतदान करायचं, अशा पद्धतीनं आमच्यावर आरोप केला गेलेला आहे. तर हा जो आरोप केलेला आहे तो धादांत खोटा आहे. ज्याने आरोप केला गेला आहे त्याला आमचं म्हणणं आहे, आमचा मित्र आहे किशोर पाटकर, तुम्ही का मातोश्रीला जाऊन उद्धवजी साहेबांबरोबर बसून त्या ठिकाणी तुमच्या कानामध्ये सांगितलं का उद्धव साहेबांनी की भारतीय जनता पार्टी पक्षाला मतदान करायचं आहे आणि एक्स वाय झेड पक्षाला मतदान नाही करायचं आहे. आमचा पक्ष उद्धवजी बाळासाहेब ठाकरे पक्ष आमचा, आम्ही सक्षम आहोत. आमच्या पक्षामध्ये मरगळ आलेली नाही आहे, तर आम्ही ती मरगळ झटकून एवढ्या जोमाने कामाला लागलेलो आहोत की तो काम आमचा बघून ह्यांना भीती वाटायला लागलेली आहे, त्यामुळे ते आमच्यावर आरोप करतायत. तर हे आरोप पूर्णपणे चुकीचा आहे. उद्याला आम्हाला जर मातोश्रीवरून आदेश आला आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंचा की भारतीय जनता पार्टी पार्टी पक्ष या व्यक्तिगत जरी आम्हाला सांगितलं की गणेश नायकांना मदत करा, तर आम्हाला जो आदेश येईल त्या आदेशाचं आम्हाला पालन करणं आम्ही एकनिष्ठ आहोत. आम्ही मातोश्रीचे या ठिकाणी मावळे आहोत. उद्याला आम्हाला सांगितलं हे जर त्यांचा जर नेता तिकडे गेला मातोश्रीला आणि तिथं सांगितलं आणि तिथून आदेश दिला की एक्स वाय झेड यांना त्या ठिकाणी तुम्ही मदत करा, तर आम्ही आदेशाचं पालन करणारे लोक आहोत. आमच्यामध्ये मरगळ वगैरे आलेली नाही आहे. उलटं आम्ही ह्या तयारीत आहोत की ह्या दोन्ही पक्षाला उलटा करून सत्ता या नवी मुंबईमध्ये उद्धवजी बाळासाहेब ठाकरे पक्षाची आणि महाविकास आघाडीची या ठिकाणी सत्ता असणार आहे. कारण त्यांना आम्हाला आणखी एक दुग्ध शर्करासारखा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आणखी नवीन चान्स आलेला आहे की आमचे सन्माननीय मनसे पक्षाचे आदरणीय राज ठाकरे साहेब, आम्ही सगळेजण एकत्र लढणार आहोत. आम्ही एकत्र लढणार आहोत म्हणून यांना त्या ठिकाणी भीती वाटायला लागलेली आहे. कारण यांच्याबरोबर नेते गेले, नगरसेवक गेले लक्ष्मी दर्शन घेऊन, पण जनता गेलेली नाही, जनता आमच्याबरोबर आहे. त्यामुळे या लोकांना भीती वाटायला लागली आहे. तर माझं या ना ज्याने आमच्यावर आरोप केले त्यांना आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे की ज्यावेळेस सन्मान्य गणेश नाईक साहेब तुमच्या पक्षावर तुटून पडतायत, मग जनता दरबार असेल, कुठलीही मिटिंग असेल, तर तुम्ही त्यांना उत्तर द्या. त्यांना उत्तर देण्यामध्ये तुम्हाला जर हे नसेल तर आम्ही आमच्या पक्षाचं आम्ही काम करतोय आणि आम्ही दर हप्त्यात चार दिवसात, पाच दिवसात, आठ दिवसात, दहा दिवस शिवाजी छत्रपती शिवाजी चौकामध्ये आम्ही आमचे आंदोलन घेतोय.
तर याच्यामध्ये जसं बघतो की बीजेपीने देखील आरोप केलेले आहेत, हे जे काही प्रभाग रचनामध्ये घोटाळा झालेला आहे याचा फायदा तुमचा महायुतीला होईल.
आम्ही आम्ही बघा, आता आम्हाला माहिती आहे, आम्ही गेल्या पंचवीस वर्षामध्ये राजकारणात असल्या कारणानं एवढं आम्हाला त्या पाच पंचवीस वर्षामध्ये लक्षात आलं, जिसकी लाठी उसी की भैंस. त्यामुळे आता फायदा आम्हाला होईल नाही होईल, कुणाला होईल नाही होईल, आम्हाला हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी रडायला नाही शिकवलं, लढायला शिकवले. तर वाघ रचना कशा पद्धतीने होऊ द्या, आम्ही लढायला तयार आहोत. ज्या वेळेस आम्हाला ज्या ज्या ठिकाणी जायचं असेल ह्या प्रभाग रचनेच्या बाबत त्याबद्दल आम्ही जाणार, पण आम्ही रडण्यामध्ये नाही आहे, तर लढायला तयार आहोत. जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीवर आम्ही लढणार आणि आम्ही जिंकणार.
तुम्ही आरोप केलेला आहे की जे काही शिंदे गटाचे शिवसैनिक आहेत ते स्वतःला शिवसैनिक समजवतात, पण त्यांना एखाद्या मेळाव्यासाठी गोवंडी आणि चेंबूरवरून हे आणावे लागतं, माणसं आणावे लागतात.
ही वस्तुस्थिती आहे ना. तुम्ही ताई, तुम्ही सगळ्यांनी पत्रकार बंधूंनी त्या ठिकाणी त्या सगळ्या हायलाईट करून काय म्हणतात क्लिप म्हणजे हाय तुम्ही हायलाईटच करून टाकलं होतं ब्रेकिंग न्यूज. आणि त्या ब्रेकिंग न्यूजमध्ये त्या विष्णू नाट्यगृहाच्या कट्ट्यावरच काही मुलं लोकांना पैसेही वाटतात तेही दिसत आहेत. त्या ठिकाणी बऱ्याचशा लोकांच्या तुम्ही मुलींच्या मुलांचे त्या ठिकाणी बाईट घेतल्या होत्या, त्यावेळी त्यांनी सांगितलं आम्हाला पाचशे रुपयांनी घेऊन आलेले आहेत. आणि ते पण कुठून आणावं लागले, खोपोली, पनवेल, देवनार, गोवंडी, चेंबूर अशा ठिकाणीवरून आणावं लागत आहेत. कारण यांच्याबरोबर जे लक्ष्मी दर्शन घेणार होते लोक गेले. जनता मतदार हा उद्धवजी बाळासाहेब ठाकरे बरोबर राहिले, कारण सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये जर कोणी या महाराष्ट्राला चांगल्या प्रकारे पुढे घेऊन जाऊ शकतो ते आहेत उद्धवजी बाळासाहेब ठाकरे. म्हणून त्यांना त्या ठिकाणी कोरोनामध्ये पदवी दिली गेली की महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख.
तर तुम्ही बोलताना आता एक बोललात की जर वरून आदेश आला आम्हाला उद्धव ठाकरेंचा की ह्यांना मदत करा तर मग करा. म्हणजे आता आपल्याला जर नवी मुंबईमध्ये सत्ता आणायची असेल आणि जर सांगितलं गेलं की ह्यांना मदत करा तर ती मदत तुम्ही कराल असं
आम्ही आताही सांगतो, पुढेही सांगणार आणि आमच्या कणाकणामध्ये आम्ही सांगणार, आम्हाला जो आदेश मातोश्रीवरून आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंचा येईल त्या आदेशाचं आम्ही पालन करणार. आम्ही कटिबद्ध आहोत, कारण आम्ही निष्ठावंत सगळे एकत्र आलो. जे होते ना जी सगळी सगळी एक मरगळ गेली आहे, खऱ्या अर्थानं आता शिवसेनेला या ठिकाणी येणार जे काय वैभव आहे ते आता या ठिकाणी आम्ही सगळे जण हातात हात घालून आमच्या मग जिल दोन्ही जिल्हा प्रमुख, महिला जिल्हा संघटक, उपजिल्हा प्रमुख, जे खालच्या का कार्य पदाधिकाऱ्यापासून तर वरपर्यंत आणि खास करून आम्हाला या नवी मुंबईच्या जनतेचा जो मतदार राजाचा आभार मानायचा आहे ते आम्हाला येऊन सांगतायत की आम्ही तुमच्या बरोबर आहोत, उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंबरोबर आहोत, त्यामुळे आम्ही या ठिकाणी लढणार आहोत.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.